सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त वीस लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त वन बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅट्स तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क नव्याण्णव तेवीस एकोणसाठ बावीस पंचावन्न.
या घटना तुमच्या बाबतीत घडत असतील तर तुम्हाला असू शकतो पितृदोष. याच्यावर उपाय करणं खूप गरजेचं आहे. तर चला जाणून घेऊया पितृदोषाचं लक्षणं नेमकी कोणती. नोकरी किंवा व्यवसायात सातत्यानं प्रयत्न करताय तरी सुद्धा अडथळे येणं काही थांबत नाहीये. खूप कष्ट करताय, खूप मेहनत करताय तरी सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये किंवा तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळत नाहीये. संतती संदर्भात समस्या येत आहेत, संतती व्हायला अडचणी येत आहेत, संतती होत नाहीये अशी समस्या सुद्धा पितृदोषाचं कारण असू शकतं. घरात सतत नेहमी कोणीतरी आजारी असणं, तब्येतीची काळजी घेतल्यानंतरही एखाद्याला नेहमी आजारपणानं ग्रासणं हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण असू शकतं. कुटुंबात सातत्याने लहान सहान गोष्टीवरून एकमेकांमध्ये वाद होणं, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला व्यसन किंवा चुकीच्या माणसाची संगत लागणं आणि ती व्यक्ती चुकीच्या व्यसनाच्या आहारी जाणं हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण असू शकतं. कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीचा विवाह लांबणं किंवा प्रयत्न करूनही त्या व्यक्तीचा विवाह न होणं ही समस्या सुद्धा पितृदोषाचं कारण मानलं जातं. ही तर झाली पितृदोषाची लक्षणं. आता या पितृदोषाला दूर करण्यासाठी उपाय नक्की कोणता करावा ते जाणून घेऊया. पितृ पंधरवड्यात पितरांच्या मृत्यूच्या तिथीच्या दिवशी तर्पण, पिंडदान किंवा श्राद्ध कर्म करावं. तसंच गरजू ब्राह्मणास अन्नदान करावं. यामुळे पितृदोष दूर होतो. पितरांच्या नावानं पिंपळाचं झाड लावून त्यांना मोक्ष मिळण्यासाठी प्रार्थना करावी. सोमवती अमावस्येला पितरांच्या नावानं पितृभोग अर्पण करावा. तसेच अकाली मरण पावलेल्या व्यक्तीच्या नावानं गायत्री विधी करावा. या विधीमुळे पितृदोष नाहीसा होतो. असं मानलं जातं की तुम्ही केलेली ही सेवा तुमच्या पितरांपर्यंत पोहोचली जाते, त्यामुळे तुमचे पितर तुम्हाला आशीर्वाद देतात. यामुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते.